Mejwani Jevnachi ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी सकाळी शूट करायला घेतलं आणि सकाळचं माझं आवरून मी गेली माझ्या मैत्रिणीच्या घरी. तिथून आम्ही सकाळी बरोबर पावणे सात वाजता टू व्हीलरवर बसून सातारा स्टेशन गाठायचं होतं आम्हाला आणि स्टेशनवर पोचलो की आम्हाला लगेचच बस मिळाली. तर सातारा ते स्वारगेटचा आम्हाला प्रवास पूर्ण करायचा होता आणि बघता बघता ना स्वारगेटपर्यंत पोहोचलो. स्वारगेटला उतरल्यानंतर बसनी प्रवास न करता आम्ही ठरवलं की मेट्रोनी प्रवास करूया, कारण तो अनुभवसुद्धा वेगळा होता माझ्यासाठी. आणि खरंच दोन मैत्रिणी एकत्र आल्यानंतर एकत्र गप्पा गोष्टी, धमाल मस्ती इतकी मस्त झाली. आणि सातारामध्ये बसल्यानंतर स्वारगेटपर्यंत आम्ही कसं आलो, इतक्या गप्पा गोष्टी झाल्या की कळलंच नाही. आता आम्हाला करायचा होता मेट्रोनी प्रवास, तर त्यासाठी मेट्रोच्या स्टेशनवर गेलो आणि माझं शूटचं काम चालूच होतं. तोपर्यंत ती काय म्हटली, माझी म्हणजे माझी दुसरी मैत्रीण, की मी तिकीटं काढून घेते. आणि खरंच आयुष्यामध्ये ना मैत्र मैत्रीचं एक असं ठिकाण असतं की आपण आपल्या जीवाभावातलं सगळं काही सांगत असतो. आणि मैत्री खरंच अशी असावी ना, अगदी निथळ पाण्यासारखी असावी की ज्यामध्ये ना आपण स्वतःचं साठवलेलं तिथं सेव्ह करू शकतो आणि तिथून सुद्धा आहे ना आपल्याला अगदी छान असे विचारसुद्धा मिळतात. आणि आम्हाला मेट्रोपर्यंत पोहोचेपर्यंत सकाळचे दहा वाजले होते. अगदी काही वेळात, काही तासामध्ये आम्ही हा प्रवास कंप्लीट केला होता. तिथून पुढे आम्ही तिकीटं काढल्यानंतर आम्हाला मेट्रोमध्ये जायचं होतं आणि मी अक्षरशः मेट्रोचा प्रवास खूप अनुभवी होता माझ्यासाठी. अगदी पहिल्यांदा प्रवास करणारे असतात ना, की ज्यांनी स्लायडिंगची शिडी म्हणा किंवा मेट्रो बस, मेट्रो रेल्वे जी असते ती कधीही अनुभवलेली नसते. फक्त आपण बघतो, पण त्यामध्ये तिथं जाऊन तिथं पोहोचून जो अनुभव येतो ना तो अगदी शब्दामध्ये सांगताच येत नाही. आणि आम्ही दोघी मैत्रिणीसुद्धा आहे ना स्लायडिंगच्या शिड्यावरून मस्त गप्पा गोष्टी आणि धमाल मस्ती करत खाली उतरत होतो. खाली शिड्यासुद्धा उतर उतरायच्या होत्या, पण आम्ही म्हटलं की नको, अगदी असंच हळूवारपणे आपण जाऊया. आणि मी जे शूट करत होते ना, तर माझ्या मागून बघू शकताय इतर प्रवासी होते ते, कारण त्यांना गडबड असल्यामुळं ते जात होते. पण आम्हाला आहे ना मस्त आनंद घेत जायचा होता, कारण एकच दिवस होता आमच्याकडं आणि तो असा होता की पंधरा ते सोळा वर्षाची पोकळी एका दिवस दिवसामध्ये आमची भरून निघणार होती. इतक्या गप्पा गोष्टी झाल्या, इतकी धमाल मस्ती झाली की हे क्षण आहेत ना साठवून ठेवलेले अगदी आयुष्यभराची शिजोरी होऊन जाती आपल्यासाठी. आणि आम्ही आलो मेट्रो रेल्वेमध्ये. तर जे शहरी भागातलं जीवन असतं ना, ते अगदी वेगळं असतं आणि गावच्या ठिकाणचं जे जीवन असतं ना ते अगदी वेगळं असतं. शहरी भागामध्ये ना कुणालाही कुणाचं काही घेणं देणं नसतं, पण गावाकडं असतं ना अगदी एकमेकांना जीव लावतो आपण, एकमेकांसोबत अगदी मनातल्या गोष्टी शेअर करतो. गावचं जीवन अगदी वेगळंच असतं. आणि मला तिने आठवण करून दिली की मेट्रोमध्ये तू पहिल्यांदा बसली आहेस तर थोडंसं शूट कर. आता तिथून आम मेट्रोमधून उतरल्यानंतर आम्ही काय केलं, एक रिक्षा पकडली जी की आम्हाला माझ्या दुसऱ्या मैत्रिणीच्या इथं जायचं होतं आणि तिथं चेंज करून आम्हाला परत र लग्न समारंभामध्ये जायचं होतं. सगळ्यांची तयारी झाली आणि पुढचा जो प्रवास होता आमचा तो कॅबचा होता. मग कॅबमध्ये बसून आम्ही लग्नामध्ये पोहोचलो आणि कॅबमध्ये बसताना सुद्धा इतकी धमाल मस्ती, छोट्या छोटी जी मैत्रिणींची मुलं होती त्यांच्यासोबतच्या गप्पा गोष्टी खूप छान रंगल्या. आणि तुम्हाला माझा मी इथंपर्यंत माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि खरं सांगते, तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये जर एखादी मैत्रीण असेल ना तर मला सांगा बरं का.